मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वेचले येथे. आता सध्या बैलगाडी क्षेत्रामध्ये नाव करते, पण कुठेतरी कॅमेरा समोर अ, प्रथमच आला मला वाटतंय बबलू ड्रायव्हर वेचलेचा. आणि आज अ, बक बब्या आणि बकासूरच्या गाडीवर व- बसलेले तिन्ही फेरे आणि आज अ, या जोडीनं द- दुस- द्वितीय क्रमांक केला, ते पण कडेनं पळून. बबलू ड्रायव्हर आहेत आपल्यासमोर. नमस्ते, काय सांगाल, कसा थरार होता आजचा?
नमस्ते. आजचा थरार भाया म्हणजे तसा चांगला होता.
हा.
गाडी चांगली पळाली.
हम्म. बर, अ, गटाला कशा पद्धतीनं स्पीड लागलं, सेमीला कसं लागलं, फायनलला कड होती?
हो, गटाला गाडी क- म्हणजे काय दोन्ही बैल खाली झोपायला नेली.
हम्म.
खाली झोपायला गाडी बिडी झोपली. सत्तावीस गट क्रमांक सत्तावीस मध्ये गाडी पळाली बकासूर आणि बबेची गाडी.
बर.
गाडीला गटाला चांगलं स्पीड लागले.
बर.
मग त्या अंदाजावर एक म्हणजे अंदाज लागला आणि गाडी आता म्हणजे एक नंबर ह्या गाडीनं झालाच पाहिजे ह्या गाडीला.
बर.
चांगल्यारीत्या गाडी पळाली गटाला बी.
अ, मला वाटतंय अ, बकासूरच्या गाडीवरती यापूर्वी पण बसलेलं तुम्ही, अ, अ, कोणत्या मैदानात बसलेले कसे?
अं, यापूर्वी कोरेगाव मैदान आता एक एक मला वाटते सात आठ दिवसापूर्वी कोरेगावचं मैदान झालेलं.
बर.
ह्या दत्तजयंती मैदानाच्या आधी वडकीच्या.
बर.
तिथं डायरेक्ट म्हणजे फायनलला गाडी आपल्याकडे ती आण हाणायला आलेली.
हम्म.
तिथं आपण एक नंबर केला होता त्या गाडी बकासूर आणि चाळीसगावचा राजा.
एक नंबर केला. बर. प्रेक्षकांना कारण सांगा, कॅमेरा समोर काय येत नाही तुम्ही, म्हणजे अ, एक आता एवढी चर्चा होत नाही अशी सोशल मीडियावरती.
कॅमेरा पुढे याचं कारण म्हणजे माझ्या म्हणजे एक पहिल्यापासून म्हणजे माझ्या एक डोक्यात म्हणजे विचार काय असतो की काहीतरी वेगळं करत राहायचं, म्हणजे आपण ह्या क्षेत्रात आहेच पण काहीतरी नवीन घडवत राहायचं, म्हणजे ह्या हिशोबानं म्हणजे माझ्या डोक्यात एक अशी अ, संकल्पना असती.
बरं. बर. हम्म.
त्यामुळे मी जास्त म्हणजे मला कॅमेरा पुढे म्हणजे असं मी स्वतःच माझं एक हे असतं की कॅमेरा पुढे जास्त म्हणजे जायचं नाही.
बर. अ, एक प्रकारे कधीपासून अ, ही आवड निर्माण झाली आणि अ, कशा पद्धतीनं नाद जोपासताय हा?
बाकी म्हणजे काय
के
तसं आवड म्हणजे पहिल्यापासून आपल्याला म्हणजे अं, लहानपणापासून आपल्या घ- म्हणजे घरादाराला म्हणजे हो परंपरेचा नाद आहे आपल्याला.
बर.
आणि त्यातनं आपल्याला ह्यो नाद म्हणजे गाडी हाणायचा नाद लागला ह्या ह्या नादामुळे, आपल्या परंपरेच्या नादामुळे.
बर. अ, म्हणजे लहानपणीपासूनच बैल अ, आ- बर.
आपल्या घरी आहे ते म्हणजे आजोबापासून वडिलांपासून आपल्या घरी बैल.
आता किती दावणीला बैल आहेत कसे?
शेती आता शेतीची बैल दोन आहेत ती.
शेतीची बैल आहेत. बर.
हो, चांगली बैल आहे ती बडाव दोन.
आणि शर्यतीची? अ, बर.
एक खोंड आहे आपला बारका.
अ, आता बघताय तुम्ही अ, बैलगाडी क्षेत्र किती अ, अवघड झालंय, स्पर्धा पण भरपूर वाढल्या, तुमच्या ड्रायव्हर क्षेत्रामध्ये पण बरीचशी स्पर्धा आहे. कशा पद्धतीने असते ते संपूर्ण म्हणजे अ, जरा सांगा.
मग आता ते कसं झालं म्हणजे थोडक्यात म्हणजे सांगायचं तर ते कॉम्पिटिशन झाले.
हा.
म्हणजे त्यातनं कसं म्हणजे आपण आता हे क्षेत्र म्हणजे करतोय तर त्यातनं एक आपलं मन साफ पाहिजे की म्हणजे दुसऱ्याविषयी, दुसऱ्याच्या बैलाविषयी किंवा दुसऱ्या ड्रायव्हर असो, आज मी ड्रायव्हर आहे, कोण पण ड्रायव्हर असो, म्हणजे त्या ड्रायव्हर विषयी किंवा बैलाविषयी आपलं मन साफ पाहिजे, मन मोकळं पाहिजे.
हम्म.
यात काय ह्या नादात काय कमी येत नाही.
बर. अ, आज केव्हा कळालं की आज बाक्या आणि बाबेच्या गाडीवर बसणार आहे वगैरे?
अं, काल मला फोन आला, अं, पळशीतून फोन आला मला विवेकचा त्या.
हा. बर.
त्याचा फोन आला, असा असा विषय आहे, गाडी हाणायची तुम्हाला, काय गाडी म्हणजे तुम्ही घेऊ नका, असं असं गाडी तुम्हाला हाणायची.
हा. बर.
चालतंय म्हणलं, <coughs> हाणीन म्हणलं गाडी, काय अडचण नाही.
बर. सामान्यांचा खेळ नाही राहिला बैलगाडी क्षेत्र, कशा पद्धतीने बघताय ते?
आता मग ते कसं आहे म्हणजे सर्वसामान्यांचा विषय सांगायचा झाला तर म्हणजे आपला बैल ज्यावेळेस आपण पळवतो त्यावेळेस बैल पळवताना आपली गाडी किती नंबरला उतरते किंवा काय करते आपली गाडी, म्हणजे चांगल्या गाडीवर टाकाटाकी करते का, ह्या हिशोबाने म्हणजे सामान्य माणसाने आपण म्हणजे आपण बी सामान्यच आहे त्या दृष्टिकोनाने आपण चाललं पाहिजे.
बर.
म्हणजे आपला बैल आज गाडी किती नंबरला होता, बाबा आपली गाडी आज पाच सहा सात नंबरला उतरते, तर आपण त्या गोष्टी विचार केला पाहिजे की आपण गाडी म्हणजे प्रगतीचा मार्ग पाहिला पाहिजे की आपण ह्यानंतर काय प्रगती केली पाहिजे, काय केलं पाहिजे. आपली गाडी टाकाटाकी दोन नंबरला जर उतरत असेल तर ती पुढे चालण्यात म्हणजे इंटरेस्ट आहे ह्या नादात, नाहीतर म्हणजे त्यात माणसाने जास्त म्हणजे इन्व्हॉल्व होणार नाही.
जॉकी म्हणून किती गुलाल घेतलेत आतापर्यंत?
मी तसं सांगता येणार नाही, म्हणजे लहान तसे आपले भरपूर झाले, म्हणजे सांगता येणार नाही गुलाल की किती झाले म्हणून, पण भरपूर गुलाल झाले. सगळ्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या जिवलग चाहते असतील म्हणजे जिवलग असतील त्या आशीर्वादाने आपलं
या- एखादी
भरपूर ह्या नादानं काय दिले आपल्याला.
एखादी गाडी गट पास केली असेल आणि सेमीला ज्यावेळेस अ, लढत असते अटीतटीची वगैरे, त्यावेळेस मनामध्ये काय चालू असतं ऍज अ जॉकी म्हणून, ड्रायव्हर म्हणून?
जॉकी म्हणून म्हणजे तसं मी कधी लोड घेत नाही, म्हणजे काय असतं हार जीत आहे किंवा नादा म्हणलं की कोणतरी जिंकणार कोणतरी हरणार आहे.
हा.
म्हणजे मगाशी जसं की म्हणजे म्हणलं म्हणजे आपल्या मनात दुसऱ्याच्या बैलाविषयी पण म्हणजे एक ही पाहिजे, आदर पाहिजे किंवा रिस्पेक्ट पाहिजे.
बर. बर.
ज्यावेळेस गाडी आटी जशी तटीची लागते त्यावेळेस आपण फाटीत पाय ठेवला की आपली गाडी आहे का ती कोणाची गाडी ही बघत नाही मी कधीच. म्हणजे म्हणजे पाहुण्याची असो किंवा काय असो, आपली ज्या गाडी बसतोय तीच गाडी त्या गाडीवर फोकस करायचं आणि बिंदास गाडी हाणायची, काय भ्यायचं नाही काय नाही काय नाही, कारण आपण त्या नादातच आहे, त्यामुळे बिंदास गाडी हाणतो मी, काय अडचण नाही.
हम्म.
आणि त्यावेळेस यश हे असतं शंभर टक्के.
आ- बर. आता ड्रायव्हर क्षेत्र म्हटलं की जेवढं बैलगाडी मालक अ, बैल महत्वाचे आहेत, तेवढी ड्रायव्हर पण महत्वाचे आहे क्षेत्रामध्ये. कारण अ, एक अ, नाही म्हटलं तर पन्नास टक्के काम अ, बैलांचं असलं तरी पन्नास टक्के ड्रायव्हरचं असते. ते कशा पद्धतीने बघतं? म्हणजे ड्रायव्हर हा एक अ, पाठीचा कणा आहे बैलगाडी क्षेत्राचा म्हणावं लागेल.
बैल नियोजन झाले की बैलही पळत असतात, राहतो विषय ड्रायव्हरचा.
हा.
आता म्हणजे कोण कशा पद्धतीने ड्रायव्हर बसवतोय किंवा कुठला ड्रायव्हर बसवतोय ह्याच्यावर डिपेंड राहतं गाडीचं.
बर.
पण आपलं म्हणजे आपल्याला एखाद्या म्हणजे गाडी आपल्याला हाणाय आली एखादी तर आपण म्हणजे एकच गाडी हाणतो, म्हणजे हाणतो नाही म्हणत नाही तसं कोणाला, आणि त्याच गाडी आपल्याला जास्त चांगल्या गाडी म्हणजे फोकस असतं आणि चांगल्या रीती आपण गाडी हाणायचा आपण प्रयत्न करत राहायचं चांगल्या मनानं.
हा. बर.
महत्वाचं ह्या क्षेत्रात मन साफ पाहिजे माणसाचं, मन साफ ठेवायचं काय अडचण येत नाही. आणि मला आतापर्यंत मन साफ असल्यामुळे आपलं म्हणजे काही सुद्धा अडचण आलेली नाही.
बर. अ, ब- हे हाच ड्रायव्हर क्षेत्रातच व्यवसाय करता का अजून काही व्यवसाय वगैरे आहेत आता?
तसं सांगायचं म्हणलं तर म्हणजे घरचं बघून सगळं म्हणजे हे आपण करतो जोपासतो.
अ, अच्छा.
म्हणजे शेती आहे आपल्याला, ऊस असतो, आलं वगैरे आपला म्हणजे असतं, म्हणजे सगळ्या आपण घरचं सगळं म्हणजे हँडलिंग करून मोठा भाव आहे आपल्याला तो म्हणजे हँडलिंग करतो बऱ्यापैकी सगळं मॅनेजमेंट करून आपण नाद जोपासतो.
शेती वगैरे सर्व. हा. हम्म. सर्व मॅ- सर्व मॅनेजमेंट करून अ, नाद जोपासत. बर.
आता वय किती आहे? कसं काय?
आत्ता वय माझं एक सत्तावीस वय आहे. हो.
सत्तावीस वय आहे. बर. आणि अं, कसे अनुभव कसे आलेत? चांगले पण आले असणार, वाईट पण आले असणार, कारण रोज बघतोय क्षेत्र.
अनुभव म्हणजे रोज क्षेत्र बघतोय, सांगायचं म्हणलंय अनुभव रोज एक नवीन अनुभव येतोच.
हा. हा.
मग त्यातनं आपण शिकत राहायचं, म्हणजे कोण काय करतंय कोण काय करत नाही, म्हणजे बोलायचं नसतं.
हा.
मी जसं मी सांग म्हणजे म्हटलं का नाही की गाडी हाणताना म्हणजे हे असं मी दाखवून द्यायचं नाही. ह्यातनं अनुभव आपण म्हणजे भरपूर घेतलेला आहे, शिकत गेलेलो आहे.
बर.
आणि महत्वाचं सांगायचं झालं तर म्हणजे दोस्ती, दोस्तीचा विषय घेतला तर अमोल पैलवान शेळकेवाडी म्हणजे आपले मोठे बंधूच आहेत ती.
हम्म.
म्हणजे ती म्हणते ना दोस्ती आपल्या वयापेक्षा जास्ती च्या ह्याच्यावर करा, व्यक्तीवर करा, की त्यातनं अनुभवातनं भरपूर काय शिकाय भेटतंय.
बरोबर. बर. बर.
आणि आपल्या त्या मोठ्या भावापासून आपल्याला भरपूर काय शिकाय भेटले.
आणि विशेष म्हणजे दिल
म्हणजे कशा प्रकारे एखाद्या संकटाला किंवा काय गोष्टींना समोर जायचं आपण त्या आपल्या मोठ्या भावामुळे अमोल पैलवान.
आणि विशेष म्हणजे अमोल दादाचं काय आहे, अं, आता मी पण बरेच वर्ष ओळखतो, दिलखुलास माणूस आहे, म्हणजे मनामध्ये काय नसते, असं काय असेल ते.
नाही विषय नाही, म्हणजे त्या व्यक्तीवर काय पण करा दुप्पटच भेटणार तुम्हाला.
हा. हा.
दोस्ती केली प्रेम दुप्पट भेटणार, म्हणजे काय विषयच नाही.
हा. हा. अ, क्षेत्रामध्ये गुरु कोण आहे, रोल मॉडेल, की बाबा त्यांच्याकडे बघून अ, कुठेतरी प्रेरणा मिळते मिळते किंवा काहीतरी शिकायला मिळते, काही गोष्टी, महत्वाच्या गोष्टी.
मग आता हे कसं आहे म्हणजे तशी भरपूर आपली चाहते आहे ती सगळी म्हणजे जिवलग प्रेम आहे. मग मगाशी म्हणजे जसं म्हटलं मी आता असं म्हणजे एखादं आपल्या नाव कोणाचं घ्यायला येणार येणार नाही.
हा.
पण जसं मी मगाशी म्हटलं नाही म्हणजे मी हे अनुभवातून सगळं शिकलो, म्हणजे बघून एक प्रकारे की अनुभव कसा घ्यायचा किंवा कुठली गाडी कशी हाणायची, दुसरा ड्रायव्हर म्हणजे कशी आणते गाडी किंवा काय.
बर. हम्म.
म्हणजे आता आता ड्रायव्हरचं जर सांगायचं झालं तर म्हणजे आता नावं कोणाची घ्यायची, सगळं आपलीच आहे ती म्हणजे जवळची.
हा. बरोबर. म्हणजे स्वतःच बघून कशा पद्धतीनं काय केलं.
हा म्हणजे आपण स्वतः त्यातनं शिकलो की बघून बाबा आता म्हणजे समजा कोण असेल ड्रायव्हर, कोण एक्स वाय झेड गाडी आता ही ड्रायव्हर अशी अशी हाणते, म्हणजे ह्या गोष्टी सगळ्या बघून मोठी ड्रायव्हर ही मोठी गाडी कशी हाणतात, कसं म्हणजे नियोजन असतं काय, ह्या सगळ्या गोष्टी आपण म्हणजे बघतो.
हम्म. हम्म. म्हणजे अनुभ- अनुभवातून त्या आत्मसात केल्या त्या गोष्टी सर्व.
ह्या अनुभवातून आपण शिकत गेलो. हा केल्या. हा
आता अ, प्रेक्षकांच्या काय प्रतिक्रिया होत्या आजच्या अ, शर्यतीबद्दल सांगा.
गाडीला स्पीड चांगलं लागल्यामुळे म्हणजे चाहत्यांचं काय म्हणणं होतं की ह्यो ड्रायव्हर गाडी पाहिजे.
हा.
आणि मला काल ही बाब्याचा आणि बकासूरचं नियोजन झाले, काल मला फोन आला, मला माहित नव्हतं पायरा हाय बाब्याचा आणि बकासूरचा.
हा.
म्हणजे थोडक्यात बा-, बाब्याचे एक दोन मैदान जरा एक पाच सहा मैदान म्हणजे फेल गेलेले थोडी काय कारणामुळे, पण आज त्या बैलांना मी सिद्ध करून दावले ह्या बैलामुळे, बकासूरमुळे.
हम्म. हम्म. बर.
ह्यो बैल काही बैलगाडी क्षेत्राला म्हणजे देवच आहे. आणि त्याच्या आशीर्वादानं मी तर म्हणतो म्हणजे माझ्या म्हणजे चाहत्याच्या आणि त्याच्या आशीर्वादानं म्हणजे माझं एक म्हणजे आज त्याच्या गाडीवर बसल्यामुळे आज म्हणजे एक वेगळंच म्हणजे मला अनुभवायला भेटलं, म्हणजे चाहत्यांचं प्रेम किंवा त्याच्यावरचं प्रेम मला अनुभवायला भेटलं, मिळालं.
बर. काही चाहते येऊन फोटो पण काढले तू म्हणालास मग.
हो म्हणजे चर्चा एक चर्चाच वेगळी त्याची गाडी हल्ल्यानंतर, आणि त्या बैलाला स्पीड पण म्हणजे विशेष घ्यायचा नाही का त्या बैलाला.
हा. बर. आणि अ, विशेष म्हणजे मित्रांनो, कडनं गाडी आलेली आणि त्या जिद्दीनच गाडी चालवली.
फायनलला?
फायनलला गाडी लागली कडनं, एक नंबर तास लागला.
हा.
मग आता बकासूर तर डावीचा, तो काय दोन्ही खांदी बाहेरचाच बैल आहे.
बर.
बाब्या डावीच त्याचा खांदा, पण म्हणजे उजवीनं पळतो आणि म्हणे ना, पण आम्ही तो बैल उजवीनं आणला, बकासूर डावीनं आणला, गाडीनं कडनं दोन नंबर केला.
हा. बर. बर.
चांगली पळाली गाडी,
आणि अ, निकाल रेषेच्या अ, अ, म्हणजे ब- श- लढत ब- चांगली झाली म्हणावं लागेल फायनल.
चांगली झाली, म्हणजे टाकाटाकीत लढत झाली, म्हणजे लढत म्हणजे काटाकीरच अशी लढत झाली का झाली कडन.
बर. अ, आता कसं काय पुढचं नियोजन, काय बैल वगैरे काय घेणार आहेस का काय, काय कसं काय, का वासरच अ, घडवायचं आता?
नाही आपलं कसं आपण म्हणजे एक सामान्य कुटुंबाला आपण म्हणजे वर निघालो, त्यामुळे आपण म्हणजे ह्या नादाला गेले की म्हणजे असं हे करायचं नाही, म्हणजे अनुभव घेत हळूहळू टप्प्या टप्प्यानं करत राहायचं, प्रयत्न करत राहायचं.
हं, हं. सर्व गोष्टी झाल्या, न- नाद तर झाल्या, पण आर्थिक गोष्टी आहेत का आता व्यवस्थित चालू? म्हणजे कशा पद्धतीने ड्रायव्हर क्षेत्रात म्हटल्यावर की ती गोष्ट कशा पद्धतीने बघतोय आता सध्या?
आता हे सांगायचं झालं तर म्हणजे कसं आहे, ह्या क्षेत्राचं म्हणजे मगाशी म्हणलं नाही, म्हणजे आपलं एक मन साफ पाहिजे.
हा.
म्हणजे आपण ड्रायव्हिंग करतोय म्हणजे माणसाचा म्हणजे कुठेतरी आपल्या बी जीव पाहिजे, आपल्याला आशीर्वाद पाहिजे. आपण म्हणजे आपलाच म्हणजे एक हेकाडपणा किंवा काही गोष्टी कोण असं जमत नाही या क्षेत्रात. सगळ्यांचं प्रेम बी पाहिजे, सगळ्यांच्या चाहत्यांचं बी आपल्यावर प्रेम आहे आणि बकासूरच्या आशीर्वादानं म्हणजे ती आणि वाढले एक दोन मैदानामुळे, त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे काय अडचण येईल असं मला तर काय वाटत नाही.
हम्म. हम्म. बर. हम्म.
आणि आपण हाय या रेंजनं म्हणजे आपण राहायचं राहायचं, सगळे धरून मिसळून राहायचं.
बर. आणि अ, मी पाहतो की अ, कोणतीही गाडी असू दे नाही म्हणत नाहीस. म्हणजे अ, हा म्हणजे
हो, मी म्हणजे माझं एक म्हणजे आता ही ह्या गोष्टी जर सांगायचं झालं तर माझं कसं आहे म्हणजे मी कोणालाच नाही म्हणत नाही, म्हणजे आपल्या भागातला असो किंवा बाहेरचा असो, फक्त माझा एक काय म्हणजे नियम आहे की मी लय गाड्या हाणत नाही मैदानात, म्हणजे एक दोन तीन गाड्या ठराविक हाणतो.
हा. हा. बर. बर.
म्हणजे ज्यांचा फोन आलाय बाबा त्यांचा ऍडजस्टमेंट करून एक दोन तीन गाड्या हाणतो, आणि एकच गाडी मला जी पहिला म्हणजे जो फोन कोण करेल त्याची फिक्स गाडी आपण म्हणजे हाणतो.
बर. मग आई साहेब होते, आई साहेबांचं कसं म्हणतात का काय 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 कशा पद्धतीने कर बाळा, कसं काय काय म्हणजे असं काय असते काय?
हो. नाही आता आईचं जर सांगायचं तर मग तिचा सगळ्यात आशीर्वाद मोठा आहे. आई सगळ्यात पहिल्यांदा आईचा आशीर्वाद पाहिजे पाठीमागे, आणि तिचा आशीर्वाद आपल्या म्हणजे पाठीमागे ह्या क्षेत्रात पहिल्यापासूनच आहे, त्यामुळे महत्वाचं आपल्याला काय म्हणजे कमी नाही ह्या क्षेत्रात म्हणजे गुलाला.
बर. बर. ती एक टेन्शनलेस काम असेल की बाबा घरी काय टेन्शन नाही, म्हणजे घरी मग हा.
नाही घरी नाही काय, म्हणजे तिचा आशीर्वाद आपल्या मागे कायमच आहे आईचा.
हा.
आई ती शेवट आईच असते, तिचा आशीर्वाद आपल्या मागे लय मोठा आहे.
आई नसते त्यांना ते महत्व कळतं आईच.
दुःख म्हणजे ते दुःख जाणवत हा काय असती आई सर्वस्व
हा. आई म्हणजे काय असतं, कारण आई वडील आहेत तर सर्व काही आहे, नाहीतर काय नाही.
सर्व आहे सर्व आहे. वडील नाहीत आपल्याला, पण आईचं प्रेम भरपूर आहे आपल्या मागे.
हा.
वडिलांचा बी आशीर्वाद आहेच.
हा. पण अ, जिथून अ, वडील तुला पाहत असतील ते म्हणजे एक अ, कुठेतरी अभिमान वाटत असेल त्यांना पण शंभर टक्के.
हो, त्यांना शंभर टक्के म्हणजे आज ती पाहिजे होते, त्यांना लय आनंद झाला असता.
पण काय हरकत नाही, बाकी आपली म्हणजे कुटुंब आहे, चुलते असतील आपले, सगळ्यांचा म्हणजे एक आशीर्वाद आहे आपल्या, सर्व आपल्याला पाठिंबा आहे सगळ्यांचा.
सर्व पाठिंबा, सपोर्ट वगैरे सगळं असते सगळ्यांचं.
हो, चुलत्याचा आहेत आपल्या सगळ्यांचा, घराचा, कुटुंबाचा आपल्याला.
बर. अ, आता नवीन ड्रायव्हर येत आहेत सर्व काही, तर कशा पद्धतीने सांगशील त्यांना, काय म्हणजे काय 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 केलं पाहिजे गोष्टी काय?
नवीन ड्रायव्हरांचं जर सांगायचं झालं म्हणजे की त्यांनी लगे लगे म्हणजे कसं बघितलं पाहिजे आधी की बाबा कुठला ड्रायव्हर काय करतोय किंवा काय करतोय, आपण काय केलं पाहिजे, ते सगळे त्यांनी पाहून हे करून म्हणजे म्हणजे गाड्या आणल्या पाहिजे.
हम्म.
आता नवीन ड्रायव्हरांचं काय होतंय, गडबड करतात, एखादी गाडी अंगावाली किंवा काय झालं तर त्यांना लगे लगे म्हणजे कळत नाही की काय केलं पाहिजे, म्हणजे उडी टाकली पाहिजे किंवा बैल तो धरला पाहिजे, काय हे गोष्टी कळत नाही नवीन ड्रायव्हर.
बर.
ते त्यांनी ते सगळं म्हणजे हे जुना ड्रायव्हर काय आहेत ना म्हणजे त्यांचं बघितलं पाहिजे त्यांनी ती काय करतात एखादी गाडी अंगावाली किंवा काय आली.
हम्म. हम्म.
आता कसं होतंय बऱ्याच ठिकाणी म्हणजे ड्रायव्हर काय करतात, गडबड एखादी गाडी अंगावाली की गाडी सोडून म्हणजे उडी टाकते ती, आणि उडी टाकण्यात त्यांना कधी दुखापत व्हायचे चान्सेस जास्ती असतात.
हम्म.
तर ती त्यांनी म्हणजे अनुभवातून शिकलं पाहिजे की कशा प्रकारे उडी बी टाकली पाहिजे किंवा एखादी गाडी जास्ती उतरवली काय केलं पाहिजे किंवा त्यांनी अनुभव घेऊन गाडी आणली पाहिजे.
अ, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. आणि मित्रांनो, पहिल्यांदाच कॅमेऱ्यासमोर बोलले दादा आणि अ, एक जिद्दी ड्रायव्हर आहे आणि अ, बोलायचं त्यांना काही. हा
म्हणजे कॅमेरा पुढे बोलायचं एकच कारण म्हणजे आज मी तुम्ही म्हणजे इथपर्यंत आलाय माझ्यासाठी, ते महत्वाचं महत्वाचं तुमचा आभार की तुम्ही माझ्या घरी आलाय म्हणजे आज म्हणजे तुम्हाला बी काहीतरी वाटलं असेल माझ्याविषयी, म्हणजे माझ्याबद्दल प्रेम, तुम्ही इथपर्यंत आलात, प्रथम तुमचा धन्यवाद.
हा.
आणि प्रथम ही म्हणजे मुलाखत द्यायचं कारण काय की सगळ्या म्हणजे एक गावातले गावातले असतील सगळे ग्रामस्थ मंडळ किंवा चाहते जीवलग गँग असेल आपले सगळे मित्र, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर भरपूर आहे, हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे आपल्याला, बाकी काय नको.
मित्रांनो, अ, बबलू ड्रायव्हर यांच्या आई साहेब आहेत आपल्यासमोर. नमस्ते काकी.
नमस्कार.
अ, काय सांगाल, अ, मुलाचं एवढं नाव होते संपूर्ण महाराष्ट्रभर, काय आनंद आहे घरामध्ये?
मला त्याचा खूप अभिमान वाटतो, खूप आनंद होतो माझ्या मनाला. असं अड्ड्यावर गेला की असं फायनलला गाडी बसली, गटाला बसली की मी फोन करत असते, त्याचा स्टेटस ठेवत असते. मला त्याचा खूप अभिमान वाटतो की एवढं आपलं पोरगं, पोरानं आपल्या गावचं नाव त्या असं माझ्या म्हणजे असं मी आई आहे त्याची, आपल्या गावचं नाव एवढ्या सगळ्या महाराष्ट्रभर केले, सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजवलं या, त्यामुळे त्या त्याचा मला खूप अभिमान वाटतो.
बर. बर. आज आज शर्यत पाहिली का तुम्ही फायनल?
आणि हो, पाहिली पाहिली, खूप छान वाटलं मला, माझ्या मनाला खूप आनंद झाला.
हा. कसं वाटलं आज? बर. अ, बबलू ड्रायव्हर यांच्याकडे येतो. अ, भरपूर गुलाल घेतले, पण आजचा गुलाल काय स्पेशल आहे?
आजचा गुलाल म्हणजे स्पेशल आहे, त्यात काय विषय नाही.
हा.
आणि बकासूर म्हणलं की तो पलीकडे क्षेत्राला म्हणजे त्यानं साता समुद्र पलीकडे म्हणजे हे क्षेत्र काय असतं ते त्या बैलांना म्हणजे हे बैलगाडी क्षेत्र तर आहेच पहिल्यापासून, पण ही ट्रेंडिंगला म्हणजे आणि ट्रेंडिंगला नव्या म्हणजे ह्यांना आणलं ती त्या बैलांना आणलं, बकासूर आणलं. त्यामुळे त्या बैलाविषयी सांगायचं म्हणलं तर त्याचा विषयच नाही याचा.
अ, आता कसं आहे, घरचा पाठिंबा महत्वाचा आहे का की, कारण अ, घरी थोडंसं टेन्शन असते की मग मुलगा इतक्या लांब जातोय, अ, आणि अ, रिस्कचं काम आहे गाडीवर बसणं म्हणजे अ, ते कशा पद्धतीने म्हणजे त्याला काय सांगता तुम्ही अड्ड्यावर वगैरे जाताना कसं काय?
हो. हो, असतंय ना. हो. हो. त्याला सांगतो बाबा हातापायाला सांभाळून करत जा, गाडी एखाद्याशी इकडून तिकडून आली तर जीवाला सांभाळून करत जा.
बर.
बाहेर गेला तर असं सांगते मी त्याला.
हा.
आणि मी परमेश्वराला प्रार्थना करते त्याला असंच खूप यश मिळो भरभरून, खूप मोठ मोठी उंच भरारी घेवो. त्याच्या पाठीमागं परमेश्वराचे, आमच्या सगळ्या घराचे, त्याचे चुलते आहे, त्याचा भाऊ, मोठा भाऊ, चुलत भाऊ, चुलती, सगळ्यांचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी आमचे आहेत.
बर. आणि अ, एक अ, जिद्द आहे त्याच्या मनामध्ये काहीतरी करून दाखवायची आणि आता सत्तावीसच वय आहे, जास्त काय नाही.
हो हो.
अ, कशा पद्धतीने अ,
खूप लहान वयापासून त्यांनी हे अ, ह्या क्षेत्रात त्यांना भाग घेतलाय.
हं,
तर असं म्हणजे खूप अभिमान वाटतो त्याचा मला.
बर.